सांब सदाशिव. श्री स्वामी समर्थ. आज हा व्हिडिओ तुझ्या समोर येणे हा काही योगायोग नाही, तर हा देवाधिदेव महादेवांचा आशीर्वाद आहे. म्हणूनच आज हा व्हिडिओ तुझ्या समोर आला आहे. हा व्हिडिओ तू शेवटपर्यंत ऐकावे अशी त्यांची आज्ञा आहे. म्हणून हा व्हिडिओ न वगळता शेवटपर्यंत ऐक, कारण ह्याच्यामध्ये खूपच सुंदर असा शिवलीला अमृतातील दुसरा अध्याय आहे. हा ऐकताच तुझ्या सर्व पापांचा नाश होईल आणि तुला महादेवांचे शेवटपर्यंत आशीर्वाद लाभेल. म्हणून हा व्हिडिओ न वगळता शेवटपर्यंत ऐक. तुम्ही महादेवांचे भक्त असाल, स्वामींचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये त्यांचा जयघोष करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार सुद्धा उघडले जातील. अध्याय दुसरा, शिवरात्री महात्म्य. व्यास महर्षींनी माघ मासाचे विशेष महत्त्व सांगितले आहे. याच माघ मासातील कृष्ण चतुर्थीला महाशिवरात्री असे म्हणतात. व्याधाची कथा. एकदा एक व्याध शिकारीसाठी जंगलात गेला. तेथे त्याने एक शिव मंदिर पाहिले. त्या दिवशी महाशिवरात्री होती. शिवभक्त शिवालयात शिवस्तुती करत होते. तो शिवालयाला वळसा घालून शिकार करण्यासाठी निघाला. जाता जाता गमतीने शिव शिव म्हणू लागला. त्या क्षणी त्याचे पापे जळून गेली. फिरत फिरत तो एका सरोवराजवळ आला. शिकार करण्यासाठी तो एका झाडावर चढला आणि प्रहर लोटला. एक हरिण पाणी पिण्यासाठी सरोवराजवळ आली. व्याधाने नेम धरला तशी ती मनुष्यवाणीने बोलू लागली. तिने ती गर्भवती असल्याचे सांगितले व प्रसूती समय जवळ असल्याचे सांगितले. तिने गर्भहत्या पापाचे विवेचन व्याधाला सांगितले. या हरिणीची पूर्वकथा अशी. ही हरिणी म्हणजेच रंभा अप्सरा होय. ती सौंदर्यवती होती. तिला आपल्या सौंदर्याचा गर्व झाला. ती हरण्य नावाच्या असुराबरोबर राहू लागली. देवसंग तिला आवडेनासा झाला. तिने शिवपूजन पण सोडले. तिला एकदा कैलासाला जाण्याची इच्छा झाली. तिला कैलासात बघून शिव क्रोधित झाले व तिच्या सख्या व असुर हरिण याच्या सहित तिला हरिणी होऊन 12 वर्षे राहण्याचा श्राप दिला. रंभेने क्षमायाचना केली तेव्हा शिवाने तिला उशाप दिला. आपली ही हकीकत तिने व्याधाला सांगितली, पण व्याधाला तिचे म्हणणे पटले नाही. तेव्हा तिने त्यास वचन देऊन वचनभंगाची पापे काय असतात याचे विवेचन केले. व्याधाने तिला प्रसूत झाल्यावर येण्यास सांगितले. रंभेच्या दोन्ही सख्यांना पण शिवशाप मिळाला होता. त्या पण पाणी पिण्यासाठी आल्या. व्याधाने त्याच्यावर नेम धरला. तेव्हा एकीने तसे न करण्यास सांगितले. तिने पतिसेवा करून परत येण्याचे वचन दिले.
तिने वचनभंगाच्या पापाचे निरूपण व्याधास सांगितले. व्याधाने तिला जाऊ दिले. हिरण्यसूर जो शिवशापाने मृग बनला होता तो पाणी पिण्यासाठी आला. व्याधाने त्यावर नेम धरला, पण त्याने विनंती करून घरच्या सदस्यांना सांगून येतो असे सांगू लागला. मृगाने बऱ्याच पापकर्माचे निरूपण व्याधाला सांगितले. आश्चर्यचकित झालेल्या व्याधाने मृगाला त्याच्या परिवाराला भेटण्याची परवानगी दिली. थोड्या वेळाने तिसरी हरिण तेथे आली. व्याधाने तिच्यावर नेम धरला. तिने पिल्लांना स्तनपान करून आल्यानंतर मारण्याची विनंती केली. तिने व्याधाला धर्म, अर्थ, पाप याची माहिती सांगितली. प्रभावित झालेल्या व्याधाने तिला पण जाण्यासाठी सांगितले. व्याध ज्या झाडावर बसला होता ते बेळाचे झाड होते व त्या झाडाखाली शिवलिंग होते. हरिणी व मृग येण्याची वाट बघत असता तो एक एक बेलपत्र तोडून खाली टाकत होता व ते बरोबर शिवलिंगावर पडत होते. बराच वेळ गेला. आता उजाडू लागले होते. सूर्य वर येऊ लागला. मृग व त्याचा परिवार सरोवरापाशी आला. सर्वांनी त्याला आपले प्राण घेण्याची विनंती केली. व्याधाला गहिवरून आले. त्या मृग परिवाराने सांगितलेले धर्म, अर्थ, मोक्ष याचे विवेचन ऐकून व्याधाची पापे नष्ट झाली. तोच एक चमत्कार झाला. आकाशातून एक दिव्य विमान खाली आले. त्यात दिव्य शिवगण होते. तेवढ्यात त्या हरणांना पण दिव्य देह प्राप्त झाला. व्याधाने शिवनाम घेत शिवगणांना नमस्कार केला. शिवगणांनी त्याला विमानात बसण्याची विनंती केली. व्याधाला दिव्य देह प्राप्त होऊन तो शिवपदाला गेला. आजही आकाशात मृग परिवार व व्याधाची चांदणी दिसते. असा हा शिवरात्रीचा महिमा, जिच्या स्मरणाने देखील महापातके भस्म होतात. सांब सदाशिव. श्रीराम जय राम जय जय राम. हा अध्याय शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो हीच महादेवांचरणी प्रार्थना.